नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भारतीय जवानांचे मनोबल वाढवण्यासाठी पैठण शहरात तिरंगा रॅली. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानातून केलेल्या हल्ल्यास जशास तसे चोख प्रत्युत्तर देत भारत पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवर भारतीय सैन्याने देशाच्या सुरक्षेसाठी जीवाची बाजी लावत शौर्यपूर्ण कामगिरी केली आहे. या भारतीय सैनिकांच्या शौर्यपूर्ण कामगिरीमुळे समस्त भारतीयांची मान अभिमानाने उंचावलेली असून देश रक्षणासाठी अहोरात्र लढणाऱ्या भारतीय सैनिकांचा गौरव करून त्यांचे मनोबल वाढविण्यासाठी विविध पक्ष, संघटना आणि भारतीय नागरिकांच्या वतीने रविवारी दिनांक मे 11 रोजी सकाळी 10:30 वाजता पैठण शहरातून भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. या रॅलीला शहरवासियाकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शहराच्या मध्यभागी असलेले छत्रपती शिवाजी महाराज चौकातून रॅलीला सुरुवात करण्यात आली. हातात तिरंगा ध्वज घेऊन शेकडो नागरिक सहभागी झाले होते. यावेळी भारत माता की जय या घोषणाने परिसर दणाणून गेला होता. अखेर तिरंगा रॅलीचा समारोप खंडोबा चौकात राष्ट्रगीत म्हणून करण्यात आला. रॅलीमध्ये शिवसेना शहर प्रमुख तुषार पाटील, व्यापारी महासंघाचे पवन लोहिया, सोमनाथ परदेशी, संजय पापडीवाल, विलास पहाडे, किशोर चौधरी, रेखा कुलकर्णी, पुष्पा गव्हाणे, राखी परदेशी, ज्योती काकडे, बलराम लोळगे, शेखर शिंदे, संतोष गोबरे, लक्ष्मण औटे, कृष्णा लोळगे, शहादेव लोहारे, संतोष बोठे, इम्रान कुरेशी, रमेश कादरी, निसार बागवान, ज्ञानेश्वर दहिवाळ, बाळू माने यांसह विविध पक्षाचे कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होते. याप्रसंगी पोलीस निरीक्षक संजय देशमुख, पोलीस उपनिरीक्षक दशरथ गुरुकुल, मनेश वैद्य, राजेश आटोळे, दिलवाले, वाहतूक शाखेचे दांडगे, चेडे यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. पैठण तालुका रिपोर्टर मनेश आव्हाडची रिपोर्ट.